मेष राशी, आजचा दिवस तुमच्यासाठी ऊर्जा आणि उत्साहाने भरलेला असेल. नवीन संधी दार ठोठावतील, त्यांचा पुरेपूर फायदा घ्या. आर्थिक आघाडीवर सकारात्मक बदल संभवतात. प्रेमसंबंधात गोडवा राहील. आरोग्याची काळजी घ्या. यश तुमच्याच बाजूने आहे. वृषभ राशी, आजचा दिवस शांत आणि स्थिर राहील. रखडलेली कामे मार्गी लागतील. आर्थिक गुंतवणुकीसाठी चांगला दिवस आहे. कुटुंबासोबत वेळ घालवल्याने मन प्रसन्न राहील. आरोग्याची काळजी घ्या. विशेषतः पोटाच्या समस्यांकडे लक्ष द्या. शांतता आणि संयम बाळगा. मिथुन राशी, आजचा दिवस तुमच्यासाठी सामाजिक आणि संवादाचा राहील. नवीन लोकांशी संपर्क साधाल, ज्यामुळे भविष्यात फायदा होऊ शकतो. कामाच्या ठिकाणी नवीन कल्पना मांडण्याची संधी मिळेल. आर्थिक व्यवहारांमध्ये सावधगिरी बाळगा. आरोग्याची काळजी घ्या. उत्साहात कोणताही गैरसमज टाळा. कर्क राशी, आजचा दिवस तुमच्यासाठी भावनिक आणि कौटुंबिकदृष्ट्या महत्त्वाचा असेल. कुटुंबासोबत वेळ घालवा. कामाच्या ठिकाणी काही आव्हानांना सामोरे जावे लागू शकते, पण संयमाने परिस्थिती हाताळा. आर्थिक बाबतीत सावधगिरी बाळगा. आरोग्याची काळजी घ्या आणि मन शांत ठेवा. सिंह राशी, आजचा दिवस तुमच्यासाठी ऊर्जावान आणि आत्मविश्वासपूर्ण असेल. कामाच्या ठिकाणी नेतृत्व करण्याची संधी मिळेल. आर्थिक लाभ संभवतो. प्रेमसंबंधात आनंद मिळेल. आरोग्याची काळजी घ्या. तुमचा सकारात्मक दृष्टिकोन यशाकडे नेईल. कन्या राशी, आजचा दिवस तुमच्यासाठी विचारपूर्वक पावले टाकण्याचा आहे. कामाच्या ठिकाणी बारकाईने लक्ष द्या. आर्थिक नियोजन महत्त्वाचे ठरेल. आरोग्याची काळजी घ्या. विशेषतः पचनाशी संबंधित समस्यांकडे लक्ष द्या. शांतता आणि संयम बाळगा. तूळ राशी, आजचा दिवस तुमच्यासाठी सामाजिक आणि आनंददायी असेल. नवीन लोकांशी संबंध प्रस्थापित होतील. आर्थिक लाभाची शक्यता आहे. प्रेमसंबंधात गोडवा राहील. आरोग्याची काळजी घ्या आणि संतुलित दृष्टिकोन ठेवा. वृश्चिक राशी, आजचा दिवस तुमच्यासाठी काहीसा आव्हानात्मक असू शकतो. कामाच्या ठिकाणी लक्ष केंद्रित करा. आर्थिक व्यवहारात सावधगिरी बाळगा. आरोग्याची काळजी घ्या. विशेषतः मानसिक आरोग्यावर लक्ष द्या. संयमाने परिस्थिती हाताळा. धनुराशी, आजचा दिवस तुमच्यासाठी आशावादी आणि प्रवासाचा असू शकतो. नवीन संधी शोधण्याची शक्यता आहे. आर्थिक आघाडीवर चांगले बदल संभवतात. आरोग्याची काळजी घ्या. तुमचा सकारात्मक दृष्टिकोन तुम्हाला पुढे घेऊन जाईल.
मकर राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी कामावर लक्ष केंद्रित करण्याचा आहे. व्यावसायिक आघाडीवर नवीन जबाबदाऱ्या येऊ शकतात. आर्थिक नियोजन महत्त्वाचे ठरेल. आरोग्याची काळजी घ्या, विशेषतः हाडांच्या समस्यांकडे लक्ष द्या. संयमाने आणि धैर्याने काम करा. कुंभ राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी सामाजिक आणि कल्पनांचा असेल. नवीन लोकांशी भेट होईल, ज्यामुळे भविष्यात फायदा होऊ शकतो. आर्थिक आघाडीवर अनपेक्षित लाभ संभवतो. आरोग्याची काळजी घ्या, तुमच्या कल्पनांना वाव द्या. मीन राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी शांत आणि आत्मचिंतनाचा असेल. कामाच्या ठिकाणी काही आव्हानांना सामोरे जावे लागू शकते, पण त्यावर मात कराल. आर्थिक बाबतीत सावधगिरी बाळगा. आरोग्याची काळजी घ्या आणि मन शांत ठेवा.